माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत एकादश स्कंद सुरू, कथासार भाग 109 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. आज आपण उद्धव आणि कृष्ण संवाद बघूया. द्वारकेत अपशकुन होऊ लागले. वृद्ध यादव भगवंताजवळ येऊन म्हणू लागले, प्रभू, आता येथे राहणे इष्ट नाही, कारण ऋषींनी शाप दिला आहे. प्रभास क्षेत्रात राहणे ठीक होईल. आणि म्हणून सर्व प्रभास क्षेत्राला जाण्याची तयारी करू लागले. उद्धवाने हे ऐकले तेव्हा त्याच्या लक्षात आले की भगवंत यादवांचा संहार करून या लोकांचा त्याग करण्याची तयारी करीत आहेत. ते प्रभूच्या जवळ येऊन म्हणू लागले, प्रभू, मी आपणाला शरण आलो आहे. आपल्या विरहात मी कसा जगू शकेल? आपण जेथे जाल तेथे मी येईल. भगवान म्हणाले, अरे उद्धवा, जर तू माझ्याबरोबर आला नाहीस तर माझ्याबरोबर जाण्याचा प्रश्नच कुठे येतो? हा संसार तर स्वप्नाचा खेळ आहे, माया आहे, भ्रम, असत्य. सत्य तर केवळ आत्माच होय. भगवंताने उद्धवाला त्याग व संन्यासाचा उपदेश केला. उद्धव, प्रभू, त्याग आणि संन्यास याचा मार्ग फार कठीण. एखादा सरळ सोपा मार्ग दाखवा, कृपा करून मला आज्ञा द्या, मला ज्ञान द्या. भगवान म्हणाले, उद्धवा, तुला मनुष्य देह दिला की ही काय कमी कृपा केली का रे? आता तर तू स्वतःवर कृपा करायला हवी. स्वतःच आपला गुरु बनून तू आपला उद्धार करून घ्यावा. आत्मा ही गुरुरात्मेव, आत्माच आत्म्याचा गुरु. ईश्वराने कृपा केली, आता जीवानेच स्वतःवर कृपा करायची. जीवनाचे ध्येय निश्चित करून ते प्राप्त करण्यासाठी मन लावून प्रयत्न केला तर सफलता अवश्य मिळेल. पुष्कळशा लोकांना आपल्या जवळच्या आपल्या जीवनाच्या ध्येयाची जाणीव नसते. जीवनाचे ध्येय आहे प्रभूची प्राप्ती. कृष्ण कथेच्या श्रवणाने पापे जळून जातात, चित्त शुद्ध होते. नियमित भजन कराल तर भगवंत अवश्य कृपा करतील. अजामिळाच्या सारख्या वेशागामी पाप्यावरही देवाने कृपा केली होती, मग तुमच्यावर कृपा का करू शकणार नाही प्रभू? संकल्प करा की याच जन्मात मी भगवंताचे दर्शन घेणार. स्वतःच स्वतःसाठी भावपूर्ण प्रयत्न करा. जोपर्यंत आतून प्रेरणा होत नाही तोपर्यंत उद्धारही होणार नाही. आपणच आपले गुरु बनून आपल्या उद्धाराचा प्रयत्न करा. जे काही दृष्टीला पडते ते सर्व मिथ्या होय. भगवान शेवटी म्हणाले, उद्धवा, मी तुझे धन नव्हे मन मागतो. तू आपले मन मला दे. तू सर्वांमध्ये ईश्वराचे दर्शन करावे. उद्धव भगवंताला म्हणतो, मला आत्मतत्वाचे ज्ञान तुमच्याशिवाय कोण देईल?
भगवंत म्हणाले, मी अनेक प्रकारची शरीरे निर्माण केली आहेत, पण मला सर्वात मनुष्य देह अधिक प्रिय. या मनुष्य शरीरात जीव तीक्ष्ण एकाग्र बुद्धियुक्त होऊन ईश्वराचा साक्षात अनुभव घेऊ शकतो. याविषयी अवधूत दत्तात्रेय व यदुराजा यांचा संवाद ऐकण्यासारखा. उद्धवा, यदुराजाने श्री दत्तात्रेयला असेच प्रश्न पुसले होते. यदुराजाला दिसले की त्रिकालदर्शी अवधूत ब्राह्मण निर्भयतेने सर्वत्र संचार करीत आहे. म्हणून यदुराजाने विचारले, दत्तात्रेयजी, आपल्यासारखे माझे शरीर पुष्ट नाही. ज्या काम आणि लोभाच्या अग्नीत सर्व जगातील अधिकांश लोक जळत आहे, त्या अग्नीची आपल्याला यत्किंचितही जळे पोचत नाही, यत्किंचितही झळ पोचत नाही. तुम्ही आपल्याच स्वरूपात स्थिर राहता. आपण आपल्या आत्म्यात अनिर्वचनीय आनंदाचा अनुभव कसा घेता? त्यावेळी दत्तात्रय काय म्हणाले, राजा, मला समजून आले की जगातील जड वस्तूत आनंद नाही. जड वस्तूपासून मनाला हटवून सर्वांचा द्रष्टा जो आत्मा, त्यात दृष्टी स्थिर करून द्रष्ट्याचे दर्शन मी घेत असतो. द्रष्ट्यातून दृष्टी काढून जर दृष्ट्यात स्थिर करतो त्याला आनंद मिळत असतो. राजा, आनंद बाहेरच्या विषयात नाही, हृदयात आहे. मी माझे पण विसरून दृष्टी अंतर्मुख केली. मी माझ्याच स्वरूपात स्थित. प्रारब्ध जे जे देते ते ते मी आनंदाने स्वीकारतो. तुम्ही आपल्या मनाला सुधारावे. दीक्षागुरु एकच असतो, पण शिक्षागुरु अनेक असू शकतात. मी एक नव्हे 24 गुरूंपासून ज्ञान मिळविले. किती? 24. माझे 24 गुरु असे आहेत. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे दत्तात्रयने 24 गुरु केले, कोणते ते पण माहिती आहे. पण आपण परत श्रवण करून त्याचं मनन करा व आपल्या जीवनात तसे नियम उतरवायचा प्रयत्न करूया. पहिला गुरु पृथ्वी. पृथ्वी माझा प्रथम गुरु होय. मी तिला सकाळी वंदन करतो. हात क्रियात्मक शक्तीचे प्रतीक आहेत. निश्चय करा की परमेश्वराला आवडेल असेच कर्म मी करीन. पृथ्वी पुष्कळचे सहन करून सर्वांना सुखच देते. मी पृथ्वीपासून सर्वाप्रती सद्भाव सहनशीलता शिकलो. 2 वायू. वायूपासून आपण काय शिकतोय? मी असंतोष आणि निसंगता शिकलो. 3 आकाश. आकाशाने मला शिकवले की आत्मा आकाशासारखा अनादी अविनाशी, ईश्वर त्याच्यासारखा सर्वव्यापी आहे. 4 पाण्यापासून मी शीतलता माधुर्य गुण शिकलो. पाण्यासारखे साधकाने देखील शुद्ध राहिले पाहिजे. मधुर भाषी शीतल स्वभावयुक्त झाले पाहिजे. 5 अग्नीपासून मी पावित्र्य शिकलो. हृदयात जर विवेकरूपी अग्नी पेटला तर का पापवासना जळून भस्म होईल. विवेकच अग्नी होय. कोणत्याही व्यक्तीचा दुर्व्यवहार मनात ठेवू नका. दुसऱ्याच्या पापाची बाप मनातून काढून टाका. विवेक अग्नीने ती जाळून टाका. 6 चंद्र. चंद्राने मला क्षमता शिकवली. वृद्धी व व्यास सर्व शरीराचे होतात, आत्म्याचे नाही. संपत्तीत आपले भान विसरू नये आणि विपत्तीत दुःखी होऊ नये. 7 सूर्य. सूर्य परोपकारी व्हायचे आहे, पण अभिमानी नाही. एकाच सूर्याचे प्रतिबिंबे अनेक पात्रात अनेक दिसून येतात. आत्मा तर एकच आहे, पण नाना प्रकारच्या देहांच्या उपाधीमुळे तो अनेक स्वरूपाचा दिसून पडतो. वास्तविक आत्मा उपाधिरहित आहे. 8 कबूतर. कबुतराच्या प्रसंगापासून मी शिकलो की कोणत्याही वस्तू वा व्यक्तीविषयी अतिशय आसक्ती असू नये. तो पत्नी पुत्र यांच्या आसक्तीपायी मेला. कुणी मेल्याचा शोक करू नका. रडणाराही एक दिवस मरायचाच आहे, मग दुसऱ्याकरता का रडता? आपल्या स्वतःकरता रडा. 9 अजगर. अजगराप्रमाणे प्रारब्धानुसार जे काही मिळेल त्यात संतुष्ट राहा. 10 समुद्र. पावसाळ्यात समुद्र कितीही पाऊस पडला तरी मर्यादा सोडत नाही, तसेच उन्हाळ्यात वाटून जात नाही. सुखदुःखात आम्हालाही समुद्राप्रमाणे समचित्त राहायला हवे. 11 पतंग. पतंगालाही गुरु केले, तो अग्नीला मोहून त्याच्याजवळ जातो, त्यात उडी टाकून जळून भस्म होतो. माणूसही मायेने मोहित होऊन मायेत फसतो, आपल्या सर्वनाश करून घेतो. सौंदर्याने पागल होऊन पतंगाप्रमाणे त्याच्या मागे लागला तर अहितच होते. जगातील विषय बाहेरून सुंदर दिसतात, पण आत मात्र नव्हे. ते सौंदर्य म्हणजे केवळ कल्पना होय. सुंदर तर केवळ एक श्रीकृष्णच होय, त्याच्यावर प्रेम करा. 12 भ्रमराप्रमाणे फक्त ग्रहण करा, आसक्त होऊ नका. भ्रमराने कमळात आसक्त होऊन आपले प्राण गमावले. तो लाकूड पोखरू लागला, पोखरू शकतो, पण कोमल कमल दल शोधू शकत नाही, कारण की त्याला कमळाविषयी आसक्ती असते. हा संसारही कमळासारखा आहे. हे संसार कमळ आपल्या विषयी गंधात जीव भ्रमराला फसविते. जीव भ्रमर संसार कमळ उमलण्याची वाट पाहतो, पण उमलण्यापूर्वीच काळ हत्ती आपल्या सोंडेत ते कमळ घेऊन धरून उपटून टाकतो. जीव भ्रमराचे स्वप्नभंग पाहून तो प्राणाला मुकतो. माणूसही संसारिक विषयात आपल्याला फसवून घेतो, सर्वनाश करून घेतो. म्हणून विषय सुखात फसू नका. कालरूपी हत्ती संसार कमळ उपटून टाकण्यापूर्वीच संसाराची आसक्ती सोडून प्रभुचरणी मन जोडणारा जीव काळावर विजय पाहू शकतो. ज्याप्रमाणे भ्रमरात लाकूड पोखरण्याची शक्ती, त्याचप्रमाणे माणसातही मोठी शक्ती. माणसाने जर इच्छा केली तर तो नराचा नारायण होऊ शकतो, पण त्याने प्रथम संसाराची आसक्ती सोडली पाहिजे. भ्रमरापासून जे मी शिकलो ते वर सांगितले. मधुमक्षिकेपासून मी हेही शिकलो की कोणत्याही वस्तूचा अतिशय संग्रह करू नये. मधुमक्षिका संग्रह करते म्हणूनच लोक तिला मारून मध काढून घेतात. 13 हत्ती. हत्ती माझा गुरु. स्पर्श सुखासाठी हत्ती आपले प्राण गमवतो. लोक एक मोठा खड्डा खणतात, त्यात गवत पालापाचोळा भरून टाकतात. वर एक नकली हत्तीनी पसरून देतात. हत्ती तिला खरी हत्तीण मानून स्पर्श सुखाच्या इच्छेने तो येथे जातो, खड्ड्यात फसतो. साधकाने स्त्रीचा संग करू नये, तसेच स्त्री साधिकेने पुरुषाचा संग करू नये. पुरुष व स्त्री यांची मूर्ती बाहुली वा प्रतिमेलाही स्पर्श करू नये. कदापि युवती भिक्षुर्मा स्पृशेद दारवीमपि. 14. मधमाशी. मधमाशीने गोळा केलेला मध शिकारी आयता घेऊन जातो. योगी विनाशाय भोग प्राप्त करून घेऊ इच्छितो. धनाचा संग्रह करण्यापेक्षा त्याचे दान करा. 15. ज्याप्रमाणे स्पर्श सुखाच्या लालसेने हत्तीचा नाश होतो, त्याप्रमाणे संगीत श्रवणाच्या लालसेने हरिणाचा नाश होतो. म्हणून योग्याने गीत, नृत्य, संगीत इत्यादी विषयांचा त्याग करावा. 16. रससुख व जिव्हा स्वाद यांची लालूस मासळीला मारते. गळाच्या काट्याला लावलेला माशाचा तुकडा खाण्यासाठी मासोळी जाते व गळाला अडकून जाते. माणसालाही जीभ फार त्रस्त करते हो. सर्व इंद्रिय जिंकूनही जिभेवर ताबा नसला तर नाश झाल्याशिवाय राहणार नाही. जो रसनेला जिंकतो तो सर्वच जिंकू शकतो. जितम सर्व जिते रसे. श्री दत्तात्रयांनी अशा प्रकारे स्पर्श, शब्द, रूप, रस, गंध, काय काय? शब्द, स्पर्श, रस, रस, रूप, गंध, पाचही विषयांची चर्चा केली. एकाच विषयाने सेवन केल्याने हत्ती, भ्रमर इत्यादींचा सर्वनाश होतो, तर पाचही विषयांचा भोग घेतल्याने माणसाची आणखी कोणती दुर्गती होईल बरे? मरणानंतर श्रवणीय जे गरुड पुराण ते मरणापूर्वीच ऐकले पाहिजे. कुरंग मातंग पतंग भृंगमीना हताः पंचवीरेव पंचः एकाः प्रमादी स कथम न हन्यते य सेवते पंचभिरेव पंचः. पतंग, हत्ती, हरिण, भ्रमर, मासळी हे सर्व प्राणी एकच विषय सेवन करूनही नाश पावता, तर पाचही विषयात आसक्त होणारा प्रमादी माणूस का नष्ट होणार नाही? 17. राजा. मी एका वेश्येलाही गुरु केले. पिंगला नावाची एक वेश्या रात्रभर धनवान ग्राहकाच्या प्रतीक्षेत जागत राहिली. एकदा तिच्या मनात आले की कामी पुरुषांच्या प्राप्तीसाठी जागण्यापेक्षा देवासाठी तर जागले तर त्याची प्राप्ती तरी होईल, आणि तिने विषयाचा त्याग केला. कामी पुरुषाची मार्ग प्रतीक्षा करणे तिने सोडून दिले. आता मी देवालाच प्रसन्न होऊन घेण्याचा प्रयत्न करीन असा तिने निश्चय केला. काळ सर्पाच्या तावडीतून जीवात्म्याचे रक्षण प्रभू शिवाय कोण करू शकतो? ग्रस्तम कालहीन आत्मानम कोन्यस्तानुर मदीश्वराः. या जगात आशा हेच परम दुःख होय, निराशा परमसुख होय. म्हणून सुखाची आशा धरू नका. आशा ही परम दुःखम नैराशम परमम सुखम. आशेची शृंखला माणसाला कोणत्या मर्यादेपर्यंत जखडून ठेवू शकते, त्याचे वर्णन आद्य शंकराचार्यांच्या शब्दात आपण ऐकूया. अंगम गलितम पलितम मुंडम दशनविहीनम जातम तुंडम वृद्धो याती गृहीता दंडम तदपि न मुच्यत पिंडम. चरपर पंडितले श्लोक आहे. शरीर जीर्ण झाले, केस पांढरे झाले, दात पडून गेले, दुर्बलतेमुळे काठीच्या आधाराने चालावे लागत आहे, तरी म्हातारा प्रपंचाची आशा सोडित नाही. या म्हाताऱ्याप्रमाणे जीवन जगण्यापेक्षा भगवंताचे भजन करा. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. कामोपभोगेशा सर्वात मोठे दुःख आहे. 18. कुररी पक्षाप्रमाणे संग्रह करण्यापेक्षा त्याग करीत राहावा. 19. बालकापासून निरागस भाव ग्रहण करावा. 20. एका गरीब कुमारिकेला काही पाहुणे पाहण्यास आले. घरात तांदूळ काढलेले नव्हते, म्हणून ती मुसळ घेऊन काढण्यास बसली. पण तिने हातातल्या सर्व बांगड्या काढून ठेवल्या, कारण की काढताना बांगड्यांचा आवाज झाला असता पाहुण्यांना कळून चुकले असते की घरात तर तांदूळ तयार नाही. याप्रमाणे गावात राहत असताना कलह क्लेश होण्याची संभावना असते, म्हणून साधूने एकांतवास स्वीकारावा. 21. बाण बनवणारा लोहारही माझा गुरु. तो बाण तयार करण्यात इतका मग्न झाला होता की रस्त्यावरून वाजत गाजत जात असलेल्या राजाच्या मिरवणुकीकडे सुद्धा त्याचे लक्ष गेले नाही. लौकिक कार्यात जर एकाग्रतेशिवाय सफलता मिळत नाही, तर मग पारलौकिक कार्यात ईश्वराच्या आराधनेत तन्मयतेशिवाय सिद्धी कशी मिळू शकेल? ध्याता ध्यान ध्येय जेव्हा एकरूप होत असतात तेव्हाच जीव कृतार्थ होत असतो. 22. सर्पाप्रमाणे योग्यालाही एकटे फिरत राहिले पाहिजे. 23. कातनी आपल्या तोंडातून तार काढते व त्याच्याशी खेळते आणि तो तार पार गिळून टाकते. ईश्वरही त्याचप्रमाणे सर्व सृष्टी आपल्यापासून निर्माण करतो, शेवटी सर्व सृष्टी आपल्यात सामावून घेतो. 24वा गुरु कीटकही माझा गुरु. भुंगा त्या अळीला पकडतो, आपल्या बिळात तिला कैद करतो. भयाने ती अळी सतत भुंग्याचे चिंतन करीत करीत शेवटी स्वतः भिंगोटी बनते. माणूसही ईश्वराचे चिंतन करता करता ईश्वर बनू शकतो. विषयाचे चिंतन करता करता मनुष्य विषय बनतो, प्रभूचे चिंतन करता करता प्रभुमय बनतो. यदुराजाने गुरु दत्तात्रयांना साष्टांग प्रणिपात केला. याप्रमाणे 24 गुरु केले. 24 गुरूंपैकी आपल्याला जे शक्य असेल त्या गुरूंचा उपदेश आपण आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करायचा. जोपर्यंत माहीत नव्हते ते ठीक, पण आता आपल्याला श्रीमद भागवतामधनं माहीत पडले, आपण बऱ्याच वेळा ऐकले, पण आता ऐकले तर आजपासून या क्षणापासून तरी आपण आपलं जीवन उर्वरित किती माहीत नाही ते जगण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करूया, आनंद घेऊया. या ठिकाणी हा भाग संपवते. पुढील भागात पुढील कथा बघूया, बंधन आणि मोक्ष. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदार मूले वदनाभिरामं बिंबाधरे पुरितवेणुनादं गो गोपी गोपी जनमध्यं संस्थं गोविंद माधव गोविंद दामोदर माधवेती, गोविंद दामोदर माधवेती.